ऊस आणला.
हा.
अचानक मला उलून दे, उलून दे, उलून दे.
ए, ते काय म्हणतो?
सोलून दे, सोलून.
नाही, उकडून दे ना.
ए, सोलून दे.
ए उलून दे.
दे सोलून.
बाबा, बाबा दे तुझ्या आईला तुझ्या.
थांब चिक्या, रडू नको. ए
माझी आई झोपात का उठली?
मला भूक लागली, दे दे लवकर दे.
दे दे दे
आधीच माझ्या आईला
बाबा माझ्या ऐकत आहे, बाबा माझ्या ऐकत आहे,
दे दे बोलते.
तुझी आई ना,
बाबा मला कला घ्या ना.
ए चिक्या,
ए ए मामा, ए चिक्या मामा, मला कला घ्या ना ले.
माझी कंबर मोड.
तुझी आई ना
हा माझ्या ऐकत आहे,
तुझी आई
आहे ना,
ऐकत आहे.
आली.
तुझी आई आहे ना, भाकरी मागती सातार मध्ये
ए
ए आणि हितली ऐकत आहे, हितली.
किती आहे ना, जेवून खाऊन येऊ की तू उभी राहिली.
अबो बाबो बाबा, ही माझी मम्मी.
हा मम्मी ये ना.
आवाज देऊ का तिला? ए मामा,
मामा, ए मामा इकडे उभा आहे.
बस दे मला, ऊस दे, ऊस दे, मला भूक लागली. अचानक उकला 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 करून दे.
त्याला कुकर मध्ये घालून आला.
ए ए येड्या, अरे कुकर मध्ये नाही, उकडं मध्ये तुकडं करून दे.
माझ्या आईच्या भावाला कळत बरं, तुला कळत नाही? तुझ्या आईला नेली आंधळ्याच्या शाळेत.
ए पहिले गेलती,
भाऊच केला मग.
आता दे
आता दिसत तिला.
तुझी आई कुठे आहे चिक्या?
हा
चला.
ए चिक्या, तुझी आई कुठे आहे?
हा ये इथं.
सातारला
आणि तू तिचा भाऊ, माझा अण्णा मामा.
आणि तुझा
या अण्णा मामाला कला घेऊन आले.
माझी कंबर मोड, तू तिकडेच बस.
काय केलं?
तुकडं करून दिलं.
तुकडं केलं.
माझा होता तशा मला दे.
आता कसा यो चिक्या, धर त्याला धर.
तुला लिफ्टेपर्यंत पिशवी
तू ये, तुला आईला फेकून आणतो, ये तू.
ए
आईला धरतो, तुझ्या अंगावर फेकतो, ये.
बघू परत तुझी ताकद किती. उचल बरोबर, उचल उचल, तू तिकडून फेक, मी घेतो.
ए आया, सोड ग मला, सोड तू, सोड. आया मला सोड.
ए चिक्या इकडे ये.
ती म्हणती भांडणं करू नको मला. आई म्हणली म्हणून मी गप बसलो, नाही तर तुला इथंच आडवा केला असता.
हा
आता माझ्या आईचं नाव, आधीच माझ्या आईला झालता पॅरलेस, तिला कशी तरी नीट केली.
बाबा नाही ऊस दिला मला, ती ती दे,
काय ती दे,
काय ते
ती ती दे.
ती काय दे.
तिला मोड बोलू,
शकुंतला इकडे या.
शकुंतला
हे आमची तुझा एक चिक्या काय काय मागतो बघ.
ती ती दे मला, ती ती दे, दे, भूक लागली दे.
काय हे
माझ्या कानात आहे झुमका गेलाले, झुमका नको,
मग काय मग काय देऊ?
ती ती दे.
ही ही
मला चाप नको.
अगं खेकडा देऊ तुला.
आबा कुठे? आबा,
आबा
आबा मला देत नाही खायला.
दे ना.
आबा भीम.
काय देऊ?
ओ चपलीवाले काका, सांगा ना, मला देत नाही काय लगे.
ए, चिक्या, तुला
मला उगलं नको.
मग काय देऊ?
मग काय पाहिजे तुला?
ती दे ती ती.
अरे ती काय?
ते गाठी त्याला.
नको, मी सांगू?
सांग सांग सांग.
सांगू?
सांग.
हा, सांग सांग.
सांग, लय हसू नको.
मला हसायला येत.
नको नको, हसू.
नको हसू.
सांगू?
सांग.
मला भूक लागली.
सांग लवकर.
मला ममला दे.
एवढ्या माणसात माझ्या बायकोची आबरू केली. तुला प्यायचं असेल तर पडद्यामागे.
आता कसा चिके आहे बरं ह्यो?
मी तुझ्या पूर्ण तुझ्या.
त्याला ने, हिला ने गाडीत आणि काय प्यायची तेवढी.
बस बस बस, आता मुरळ्या बघायला जायचं. आता माझं पोट भरलं. मी रात्रीची भात इटला होता राव, म्हणून मी भात नाही खाल्ला, म्हणून मला भूक लागली होती आता, माहिती का?
मला सांगायचं ना करायला.
चला.
हा.